ऐक अरे तुला मी सांगितलं होते लाकडं उचलून ठेवायची ठेवली का कोणते लाकडा अगे तिथे नाही का रचून ठेवलेली ती नाही अरे मग करते काय तू काम झाली घरातली सगळी करता येईल की मग करता येईल का म्हणजे अरे तुला मी सांगितलं होतं घरातलं सगळं पाणी उरक लवकर आपल्याला रानात जायचंय ते रस्त्याच्याकडे लाकडं पडल्यात का ती गोळा करून आहेत ती वाखारीला देऊन टाकायचं तुझ्या ऐकायला मी अरे का डोक्यात पाणी झालंय का फॉल्ट झालाय डोक्यात दुआ दुआ हा ही सरली म्हणजे ते कोण करणार आता माणसं यायचेत ती कसली कसली म्हणजे हॉस्पिटल वाली <laughs> हॉस्पिटल वाली कशाला येतील आपल्या मग तुला काय अक्कल आहे का नाही ती वा खरी वाली माणसं येणार रेत लाकडं येणार आहेत ती सगळी म्हणे उद्या की अग पण तुला रचून उड बर उडीतून तू सांगितलं रचून ठेवल ती मग चिडताय कशाला चिडताय कशाला नाही चल हो पुढे चल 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 चलो पुढे उचलती चल। उचल उचल रस्ते अरे तुला कामं करायची आहे का नाही हा नुसती मोबाईल घेऊन बसते का नीट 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 हे हे असं रस्त्यात का हे एवढं ढीक रस्त आहे मी तर दिसत नाही का तुला हा सरळ लाकू टाक चल चल टाकते आपटू नको नाही तर तुला आपटी उचलून हा उचल ठेव नीट हे बघ हे बघ हे बघ ए ते नीट नीट सरळ लाव चल सरळ लाव करीत का होती एवढं वेळ तू हा करीत का होती तुम्हाला सांगू मला उलट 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 बोलती उलट उलट बोलती उलट बोलती का हा अरे सकाळपासून मी इथं माझं केपाट दुखायला लागलं ते लाकडं रचून रचून अंगात ताप आहे माझ्या तर मी एवढी कामं करतो एवढं एवढ एवढं एवढं कराय का इकडं ये इकडं एवढं कराय काय झालं हा अरे एवढ पण मीच करायचं मग तू काय करते कर घरात बसून उचल, उचल उचल पहिलं उचल उचल नशीब फुटलं माझं नुसतं मला काम करायला की तुम्हाला गोळा उठवतो हा हा नशीब फुटलं काम करून करून काम करून कोणाचं नशीब नाही फुटत नशीब चा मागत काय मी नेहमीच करते की नेहमीच करते म्हणजे आर... मारू नका मारू नका काय मारू नका मग आता तुला मी साध एवढ्या गोष्टी सांगलेलं कळत नाही आणि काम सांगितलं नशीब फुटलं म्हणती मग घरातलं नाही काम काम दोन मिनिटं मोबाईल घेऊन बसले की टोच मी पण करूनच हे करतोय ना तुलाचली हाऊस होती ना लिंबले वाढल्या ती झाडं काढून टाका इकून टाका लाकडं तेवढेच चार आ, पैसे येते मग पैसे येतील की तेवढा अक्कल लावले तुम्हाला अगं मग पैसे पाहिजे तर त्यासोबत थोडं कष्ट बी करावं लागतं ना डोक्यात घाल की तुझ्या जरा मी कशाला म्हणजे अरे मी काय काय बैल बिले काय मारू नका तुम्हाला सांगते मारू नका का तुला अशी ठोकलीच पाहिजे चांगली ठोकली पाहिजे म्हणजे ती माणसांची काम आहेत बायांची काम आहे ती काय माणसन बाया काही वेगळ्या नसत्यात आम्हाला बी जीवे सगळी काम दोघांनी करायची असतात घरातली तुम्ही करू लागता का घरातली करून को, राहणार कोणतं बाप जायचा का तिकडे जायचं गितले पापाचं नाव घ्यायचं नाही तुमच्या बापावर गेली का मी मग तू पण माझी काम काढायची नाही करळ का आणि तुला अक्कल कमी असली ना तुझ्या बापाचं उद्धार करायला लागतो नाव काढायचं नाही तुम्हाला नीट सांगती का त्यांनी शिकवलं नाही का काम करायचं तुला मी काढते का तुमच्या बापाचं नाव लागले माझ्या बापावर माझा बाप काढायला लागली का तू ते उचल चल उचल चल यो기 खाली पडल्यात लाकड चल उचल स्वतःच्या हातादस काय मोडले ते असं करती चार लाकड मारू नका तुम्हाला नीट सांगती ते उचल वांड का उचल वांड का उचल ते उचल वांड का तू या वाणीच नुसता बसून बसून फुगलाय तू ते तिकडे टाकून चल तिकडे ह्याच्या तुला वंडकेतला लाकडातला फरक कळतो का तुमच्या डोक्यात घातला डोक्यात घातलं तर तेच करा आता डोक्यात घालू वंडका आमच्या टाक मारून ही राहण्यात कामं कोण करणार मग आम्ही मिळाल्यावर ती सुद्धा जमायची नाही तुला म्हैस नुसती भादाडी बसून खाती कुठल्या स्वतः बघा ते मला बोलायला लागलं अगं म्हैस नुसती जाडी नसती वाळलेली बी असती बसून राहणारी नुसती काय हिला करावं तेच कळत नाही कुठे गेले हे व इकडे चला आता घरी चल स्वयंपाक केलाय का स्वयंपाक केलाय का म्हणा बसा तुम्ही ते पाहिला सोड चल पण